जिल्ह्यात महावितरणची अवस्था फार बिकट आहे. त्यासाठी आपलं अधिकाऱ्यांशी बोलणं झालंय. जुनी यंत्रणा दुरुस्त करताना काही गोष्टी आपल्याला सुद्धा सहन कराव्या लागतीलच. पण जे काम आम्ही करू ते पुढची शंभर दीडशे वर्ष टिकलं पाहिजे. येणाऱ्या अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले जातील, असं आमदार निलेश राणे यांनी सांगितलं. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते.
जेव्हा एक विषयच मांडला होता की इन्फ्रास्ट्रक्चर आपलं कुठेतरी कमी पडतं आहे सस्टेनेबिलिटीसाठी, तर त्याच्यासाठी आपण जी काय मागणी तयार, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो, कारण का आपण जी मागणी तयार केली आहे ती जिल्ह्याचे सबस्टेशन, त्याची जी काही अंडरग्राऊंड वायरिंग आणि आता जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर त्याचे जे कप असतील, त्याची वायरिंग असेल, ते सगळं आपल्याला जर दुरुस्त करायचं असेल तर मला काही त्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोलल्यावर माहिती पडलं की जवळपास सातशे साडेसातशे कोटीचा कदाचित दुरुस्ती, रिपेअर अँड मेंटेनन्स आणि नवीन सबस्टेशन या सगळ्या विषयांचा आपल्याकडे एक फंड पाहिजे आपल्याला त्याचा. तोपर्यंत कुठेतरी लाईट डिम होणार आहे, कुठेतरी फ्यूज जाणार आहेत, हे होणारच आहे. कारण का दहा दहा पंधरा पंधरा वर्ष काहीच झालेलं नाही, मेंटेनन्स नाही. मी मागे पण तुम्हाला बोललो, एक सबस्टेशनमधला बॉक्स उघडला, त्याच्यामध्ये मेलेला साप बाहेर पडला. म्हणजे विचार करा आपण, परिस्थिती गंभीर आहे. आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये पण मी हा विषय घेणारच आहे, पण संबंधित अधिकारी आणि मंत्रालय यांच्याशी माझं बोलणं चालू आहे की करायचं ना तर पुढच्या शंभर दीडशे वर्षाचं काम करू, फक्त दुरुस्तीचं काम आपल्याला करायचं नाही. ते अनेक वर्षांपासून तेच फिरवत आहेत, कनिष्ठ अधिकाऱ्यांना माहीत नसतं नेमकं कुठला डबा उघडायचा आहे, नेमकं कुठलं सबस्टेशन कमी पडतं आहे. त्यांचा त्यांची पण चूक नाही, इतक्या वर्षापासून ते थुकपट्टीचंच काम चालू आहे त्या विभागामध्ये. आता नवीन करण्यासाठी त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांची चूक मी शंभर टक्के समजत नाही. आपल्याला पण खतपाणी घालावं लागेल, त्याच्यामध्ये नवीन इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागेल, त्याच्यासाठी प्रस्ताव तयार आहेत. येणाऱ्या अधिवेशनामध्ये आणि मंत्रालय स्तरावर ज्या बैठका होतील तो फंड येणं जो काय गरजेचं आहे, मी असेल, नितेश पालकमंत्री असतील आणि खासदार साहेब असतील, राणेसाहेब, आम्ही सगळे मिळून तो फंड इकडे आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. लवकरात लवकर त्याचा पहिला टप्पा आपल्या आल्यानंतर आपल्याला आम्ही कळवू, पण आमचा प्रयत्न चालू आहे लवकरात लवकर आणण्याचा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.